मेहुल जरांगे इकडे. हा, सांगा, काय भावना आहेत तुमच्या?
आम्हाला ना आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
तुम्ही तर एकदम असे आक्रमक बोलायला पाहिजे जरांगे पाटलांसारखे, एकदम लुक आहे तुमचा.
आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे आम्हाला. हां, आम्हाला दुसरं काय ह्यातून पाहिजे, ह्यातून त्यातून नाही पाहिजे आम्हाला.
आणि मुंबईत किती दिवस राहायचंय मग आता?
जवळ आरक्षण भेटत नाही तवर हलणार नाही मुंबईमधून. पाटील म्हणतात तसं. हां, ओबीसीमधून भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे, तोवर हलतच नाहीत आम्ही इथून.
तुमच्यासोबत पण लोक सेल्फी काढत असाल, तुम्ही तर एकदम जरा.
काढतात ना, काढतात ना. पाटीलच नाव पडले माझं.
तुमचं नाव काय आहे खरं?
Shahaji Pawane,
कुठून म्हणले तुम्ही आला?
बिडून, पा पाटोदा तालुका आहे.
आणि हे जे बा- म्हणजे ओबीसी नेते असतील किंवा काही लोक आहेत जे सतत टीका करत असतात ह्याच्यावर,
पैसे घेऊन करतात टीका ते, पैसे घेऊन. दुसरं कोण? हे दोन दोन चार आहेत ओबीसीमधले किती इथं?
आणि एक सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की अ, मुख्यमंत्र्यांनी अ, काल आरोप करताना असा आरोप केला किंवा काही नेते जे आहेत मराठा आंदोलनाच्या विरोधातले ते अशी टीका करतात की या आंदोलनाला रसद कुठून येते, तर ही रसद येते कुठून नेमकी?
अहो आम्ही स्व समाजातून आहे, आम्ही स्वतःच्या पैशाने आलो तर
खर्चाने आलो.
एक एक सांगा, एक.
स्वतःच्या पै
आम्ही स्वखर्चाने आलेलो आहेत आणि आम्ही आम्ही वर गावातून वर्गणी करून आलेलो आहेत.
आम्ही वर्गणी करून.
कसल्याही प्रकारचे कुणाची रसद नाही, काही नाही. हा वैयक्तिक उत्स्फूर्त असं हे आंदोलन आहे, ह्याला कुणाची रसद नाही, कुणाची काही नाही. ते सगळं अफवा आहेत. आम्ही स्वतःच्या वैयक्तिक पैशाने इथं आलेलो आहेत मुंबईपर्यंत.